नमस्कार, जनता न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. दोन हजार पाच, सहा, एकोणीस आणि एकवीस या चारही पुरांचा अनुभव असणारे राज्याचे माजी मंत्री विश्वजीत कदम यांनी आज भिलवडीमध्ये पूर परिस्थितीची पाहणी केली. प्रशासन, गावातील नेते मंडळी आणि कार्यकर्त्यांना योग्य त्या सूचना देऊन लोकांची काळजी घेण्याबाबतचे आवाहन केले.
दोन हजार एकोणीस सारखा धोका आपल्याला अजिबात नाही. कुणीही या ठिकाणी उगाच भीती मनामध्ये ठेवू नका, पण काळजी घेणं हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. कारण दोनदा दुर्दैवाने मागच्या पाचच वर्षात आपल्याला असा अनुभव आलेला आहे आणि म्हणून काळजीपोटीच प्रशासनाने आणि गावातल्या आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी आपल्यातली मौलानानगरची काही लोक इथं हलवलेली आहेत. त्याच्या व्यतिरिक्त मगाचपासून तुमच्या सगळ्यांच्या समवेत लोकांची विचारपूस आपण केली आहे. जेवणाची व्यवस्था चांगली आहे. प्रांतसाहेब, थोडं ह्या का दिवसात जेवण महत्त्वाचं असतं लोकांना आणि विशेषतः लहान मुलं आहेत त्यांची जरा आणखी दुपारच्या वेळात त्यांना बिस्किटाचे पुडे वगैरे काही देता आले तर बरं पडेल. तर तुम्ही काळजी घेताय, आम्ही घेतोय, सगळेच प्रशासनही घेते. बाकी पाण्याची पातळी कदाचित थोडी दुपारी वाढेल, पण म्हणावी तशी वाढणार नाही आणि संध्याकाळी नंतर कमी होऊ शकते. आज उद्या थोडी काळजी घेऊ. पावसाचा अजून काय कोयनेत पाऊस कमी झालेला आहे, हे कालपासून आम्ही सध्या सगळेजण संपर्कात आहोत.
मौलाना नगर येथील स्थलांतरित लोकांशी, ज्यांचं वास्तव्य भिलवडीतल्या सेकंडरी स्कूलमध्ये आहे, त्यांच्याशी संवाद साधत त्यांना दिलासा दिला.
मुलांना वगैरे खायला आहे का व्यवस्थित? हा चालेल, ते काळजी घ्या. काय ते पूर्वीसारखं नाही, एकोणीस सारखं होईल. आज उद्यामध्ये सगळं होऊन जाईल कमी. हा चालेल, येऊ.
साठेनगर, पंचशील नगर आणि साखरवाडी या भागामध्ये जाऊन त्यांनी नागरिकांशी संवाद साधला.
पंच्याण्णव शंभर पैकी पण पंचनामा झाला होता.
भिलवडीच्या मुख्य पुलावर थांबून पाणी पातळीची पाहणी केली. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये याबाबत पोलीस आणि प्रशासनाला योग्य त्या सूचना त्यांनी दिल्या. औदुंबर येथे आपत्कालीन परिस्थितीमध्ये पुरात अडकलेल्या लोकांना बाहेर काढण्यासाठी नेदरलँडहून आणलेल्या बोटींची त्यांनी पाहणी केली. डॉक्टर पतंगराव कदम आपत्ती निवारण कक्षाच्या bharti vidyapith recq टीमशी संवाद साधत ग्रामस्थांना सर्वतोपरी मदत करण्याच्या सूचना त्यांनी दिल्या.
प्रशासनाच्या सर्व अधिकाऱ्यांसह भिलवडीचे नेते संग्रामदादा पाटील, सरपंच विद्याताई पाटील, भिलवडी शिक्षण संस्थेचे विश्वस्त गिरीश चितळे, उपाध्यक्ष बाळासाहेब चोपडे, संचालक चंद्रकांत पाटील, याचबरोबर बी डी पाटील, विलासन्ना पाटील, बाळासाहेब मोहिते, विजयकुमार चोपडे, मोहन तावदर, बाळासाहेब मोरे, पांडुरंग टकले, याचबरोबर ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, पत्रकार आणि ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. जनता न्यूजसाठी अमोल वंडे, बडकुल रोजेसह दीपक पाटील, भिलवडी.